नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, शेतकऱ्यांना फार्मर I डीची अपडेट आहे. तर बघा, देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांना का म का महत्त्वाची झाली असेल फार्मर I D, का तिचं एवढं महत्त्व वाढलेलं असेल, का तिला तिच्याशिवाय शेतकऱ्यांना अस्तित्व राहत नसेल, याबाबत मी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जशी आधार कार्ड आपल्या जीवनातनी खूप इम्पॉर्टंट आहे, तशीच शेतकऱ्यांच्या जीवनात शेतकरी I D, farmer I D का एवढी इम्पॉर्टंट आहे. चला तर मंडळी, याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी ओळखपत्र हे शेतकऱ्यांसाठीचे आधार कार्ड आधारित डिजिटल ओळखपत्र आहे, जे राज्य भूमी अभिलेख प्रणालीशी सक्रियपणे जोडण्यात आलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नोंदीमध्ये बदल झाल्यास शेतकरी ओळखपत्रात आपोआप अपडेट होणार आहे. तर फार्मर I डीचा उद्देश काय हे तर मी तुम्हाला खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे, पण ह्या व्हिडिओ पण मध्ये थोडक्यात मी सांगते. बघा मंडळी, भारत सरकारच्या डिजिटल कृषी अभियानाअंतर्गत फार्मर I D तयार करण्यात आलेले आहेत, ज्यामुळे शेतकऱ्यांना किसान I D शेतकरी केंद्रित फायदे पोहोचवण्यास मदत होणार आहे. कृषी क्षेत्रातील केंद्र सरकारच्या विविध योजना आणि सेवा शेतकऱ्यांना या आय डीच्या मार्फत मिळणार आहेत. फार्मर I डीमुळे शेतकऱ्यांना शेतीशी संबंधित कामासाठी कर्ज प्रक्रिया सोपी होणार आहे. शेतकरी आय डीचा वापर करून शेतकऱ्यांना कोणत्याही कागदपत्राशिवाय किंवा बँक्यां बँकांना भेट न देता पीक कर्ज मिळू शकते. तसेच मिळणारे कर्ज एका तासाच्या आत पण दिले जाऊ शकतात. शेतकऱ्यांसाठी स्वस्त कर्ज, उत्तम दर्जाचे कृषी निविष्ठे, विशिष्ट सल्ला, बाजारपेठांमध्ये अधिक माहितीपूर्वक आणि सोयीस्कर प्रवेश मिळवणे सोपे करण्यासाठी, शेतकऱ्यांना गरजांनुसार वैयक्तिकृत कृषी विस्तार सेवा देण्यासाठी, पारदर्शकतेने थेट शेतकऱ्यांच्या खात्यात आर्थिक मदत पाठवण्यासाठी, बाजारपेठातील दुर्वे वाढवण्यासाठी, चांगले आर्थिक समावेश करण्यासाठी यांचा उपयोग होणार आहे. फार्मर I D शेतकऱ्यांकडे आधार कार्ड, आधार लिंक मोबाईल नंबर, कुटुंब ओळखपत्र किंवा राशन कार्ड, गाटा किंवा खसरा क्रमांक नमूद केला असेल, अशा जमिनीच्या नोंदणी ही कागदपत्रे असणे खूप जास्त आवश्यक लागणार आहे आणि प्रत्येक क्षेत्र शेतकऱ्याकडे ही फार्मर I D असणे गरजेचेच ठरणार आहेत. तर मंडळी, खूप साऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडला होता की फार्मर I D बनवणं खूपच अवघड आहे, आता आमच्याकडे टाईम नाही, आम्ही कधी बनवू? तर बघा, फार्मर I D बनवण्यासाठी सर्वप्रथम ॲग्रीस्टॅक प्लॅटफॉर्मच्या फार्मर रजिस्ट्री पोर्टलवर तुम्हाला जायचं आहे. नंतर Maharashtra AgriStack government in farmer registry यावर जा. आता उजव्या बाजूला असलेल्या ऑफिशियलच्या शेजारी असलेल्या फार्मर पर्याय निवडा. जर तुम्ही पहिल्यांदाच या वेबसाईटला भेट देत असाल तर नवीन खाते तयार करा. नवीन खाते तयार करण्यासाठी आधार ई के वाय सी करावी लागणार आहे. या काळात पडताळणीसाठी आधार लिंक केलेल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी पाठवला जाईल, तो भरा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. के वाय सी पूर्ण झाल्यानंतर तुमची लोकसंख्याशास्त्रीय माहिती स्क्रीनवर दिसेल. प्रत्येक तपशिलाची पडताळणी करा. तळाशी तुम्हाला मोबाईल नंबर ॲग्रीस्टॅक प्लॅटफॉर्मशी लिंक करण्यासाठी सांगितले जाईल. तिथे फक्त आधार लिंक केलेला मोबाईल नंबर टाका. त्यानंतर पडताळणीसाठी ओ टी पी पाठवला जाणार आहे तुम्हाला. या प्लॅटफॉर्मवर एका खात्याशी फक्त आणि फक्त एकच मोबाईल नंबर तुम्ही लिंक करू शकता. म्हणजेच जर तुम्हाला ॲग्रीस्टॅक प्लॅटफॉर्मवर दुसऱ्या खात्यांशी पूर्वी वापरलेला मोबाईल नंबर पुन्हा लिंक करायचा असेल तर ते शक्य होणार नाही. आता तुम्हाला पासवर्ड तयार करण्यासाठी सांगितले जाईल. तिथे अक्षरे कॅपिटल एम आणि स्मॉल एम, अंक बघा वन आणि टू आणि ॲट the rate, hashtag असा सारख्या सोशल कॅरेक्टर्सने पासवर्ड तयार करावा लागणार आहे मंडळी. आता ॲग्रोस्टॅक प्लॅटफॉर्म निवडा, मोबाईल नंबर आणि पासवर्ड एंटर करा किंवा ओ टी पीचा पर्याय निवडून कॅप्चर कोड भरा. त्यानंतर लॉग इन करा. शेतकरी नोंदणीसाठी स्क्रीनवर दिसणाऱ्या किसान म्हणून नोंदणी करा बटनावर क्लिक करा. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर बदलायचा आहे का असे विचारले जाणार आहे मंडळी. बघा, नीटपणे ऐका, तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर बदलायचा आहे का असे विचारले जाणार आहे. जर नसेल तर नाही बटनावर क्लिक करा. आता संपर्क तपशिलामध्ये शेतकऱ्यांचा ईमेल I D भरा आणि तो पडताळून पहा.
ईमेल I D भरल्या आणि तो पडताळून पाहिल्यानंतर यासाठी तुम्हाला तुमच्या ईमेल I डीवर एक ओ टी पी येणार आहे. पुढे तुमचे नाव आणि वडिलांचे नाव इंग्रजी आणि हिंदी दोन्ही भाषामध्ये तपासा. तुम्ही ज्या श्रेणीत आहात ती निवडा. तसेच दोन्ही भागांमध्ये पत्ता तपासा. पुढे जमिनीच्या मालकीच्या तपशीलमध्ये मालक निवडा. व्यवसाय तपशीलमध्ये शेती आणि जमीन मालकीच्या शेतकरी दोन्ही चेकबॉक्सवर जाऊन क्लिक करा. तर मंडळी, आता झाली आपलं फार्मर I D बनून, पण तुम्ही जमिनीची तपशील कशी तपासणार? तर बघा, मालकीची जमीन या पर्यायात जमिनीची तपशील मिळवण्यासाठी जमिनीची तपशील वर क्लिक करा. आता तुमच्या जिल्ह्याचे, तहसीलीचे आणि गावाचे नाव निवडा. त्यानंतर सर्वे नंबर बॉक्समध्ये तुमच्या जमिनीचा गाता किंवा खसरा क्रमांक भरा आणि सबमिट बटनावर जाऊन क्लिक करा. आता स्क्रीनवर एक नवीन बॉक्स दिसेल, ज्यामध्ये मालक आणि ओळखकर्त्यांच्या नावाची यादी उघडेल. त्यातून तुमचे नाव निवडा. आता तुमच्या जमिनीच्या सर्व तपशिलांची पडताळणी करण्यासाठी स्क्रीनच्या तळाशी घडलेल्या बॉक्समधील व्हेरीफाय ऑल लँड बटनावर क्लिक करा. खालील सोशल रजिस्ट्री डिटेल्समध्ये राशन कार्ड डिटेल्स किंवा फॅमिली I D भरा. विभागाच्या मंजुरीसाठी महसूल निवडा. खालील चेकबॉक्सवर क्लिक करून तुमची सहमती घ्या आणि सेव्ह बटनावर जाऊन क्लिक करा. आता प्रोसेस साइन इन बटनावर क्लिक करा. ई साइन करण्यासाठी तुमच्या आधार क्रमांक एंटर करा आणि तुमचा आधार लिंक केलेला मोबाईल नंबरवर ओ टी पी विचारा. ओ टी पी एंटर करा आणि शेवटी सबमिट बटनावर जाऊन क्लिक करा. आता तुमची आता तुमची शेतकरी ओळखपत्राची विनंती पूर्ण होईल आणि त्या बदल्यात एका शेतकरी नोंदणी क्रमांक जारी केला जाईल. नोंदणी क्रमांकाच्या मदतीने कुटुंब I D तयार झाल्याची स्थिती तपासावी लागणार आहे. तर मंडळी, काय कारण आहे की बा या पुऱ्या देशभरातनी कोट्यवधी लोकांना फार्मर I डीची गरज पडत आहे? तर मंडळी, शेतकरी लोकांचं एक जसं आपल्यासाठी आपलं आधार कार्ड ओळखपत्र आहे, तसंच शेतकरी लोकांसाठी फार्मर I D त्यांचं ओळखपत्र बनणार आहे.
म्हणून शेतकऱ्यांसाठी ते खूप अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की फार्मर I D काढणं का गरजेचं आहे आणि ते कशी कशी काढावी हे तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. पण ज्या शेतकरी बांधवांनी आजपर्यंत फार्मर I D काढली नसेल त्यांनी लवकरात लवकर जाऊन फार्मर I D काढून घ्या. तर मंडळी, ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद मंडळी.